माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बार्शी लातूर रस्त्यावर कुसळंब येथे पती पत्नी मजुरी करून घराकडे चालत जात असताना मागून भरधाव आलेल्या दुचाकीस्वाराने पतीला धडक दिली. यात पतीचा जागीच मृत्यू झाला. बुधवारी सायंकाळी झालेल्या या अपघातामध्ये बार्शी तालुका पोलिसात दुचाकीस्वाराविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. मल्हारी पांडुरंग शिंदे, वय वर्ष पासष्ट असे मृताचे नाव असून यात विनायक धनंजय क्षीरसागर, राहणार पुरी, तालुका बार्शी असे दुचाकीस्वाराचे नाव आहे. छाया शिंदे, वय वर्ष एकोणसाठ, राहणार कुसळंब यांनी फिर्याद दाखल केली असून ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत्यू घोषित केले असे फिर्यादीमध्ये म्हणण्यात आले आहे. दरम्यान रस्त्यावरून जात असताना मागून भरधाव आलेल्या दुचाकीस्वाराने त्यांना जोरात धडक दिल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला असा आरोप त्यांच्या पत्नीने केला असून या प्रकरणी बार्शी तालुका पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.